You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल खैरगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन मेळावा संपन्न. विद्यार्थी पालकांसह 5000पेक्षा अधिक नागरिकांची उपस्थिती. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील खैरगाव येथील ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन मेळावा संपन्न झाला. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल दिनांक 10 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता या वेळेत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नांदेड जिल्हा ॲडिशनल SP Avinash Kumar IPS, Naigaon तालुका न्यायाधीश गीते मॅडम आणि professor DN More sir, people's college Nanded हे होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी शाळेचे अध्यक्ष गंगादास पटेल सर, सचिव कुमुदकांत पटेल सर, हितेश पटेल सर, राजू पटेल सर, राहुल पाटील नकाते सर, संस्थेच्या उपाध्यक्षा संगीता पटेल, शाळेच्या प्राचार्य सरोज धामणे मॅम उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या स्नेहसंमेलनाचे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या शाळेच्या मुलांनी विविध थीम्सच्या माध्यमातून ऐतिहासिक स्त्रीपात्रांचे दर्शन घडवीत स्त्रियांविषयीची कृतज्ञता व्यक्त करत स्त्री शक्तीला सन्मानित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. अत्यंत नयनरम्य देखाव्यांसह विविध नृत्य प्रकार सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले ऐतिहासिक प्रसंग, ज्यात श्रीराम अयोध्येत परतण्याचा प्रसंग, राम आएंगे, द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग, राणी पद्मावतीचा जोहर प्रसंग आणि हिरकणीचा प्रसंग. या प्रसंगांनी सर्व भारावून गेले आणि उपस्थितांची मने जिंकली. अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात हा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी सर्व उपस्थित पालकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पालकांनी भोजनाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे सहशिक्षक नवनाथ सर, आनंद सर आणि इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी केले. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन शाळेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख अर्जुन बैस सर आणि त्यांच्या टीमने केले. यासाठी लागणारे सर्व नेपथ्य बनवण्याचे काम माधव भेदेकर सर यांनी केले. या प्रसंगी शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अत्यंत जबाबदार पद्धतीने आपले कार्य पार पाडले. आनंद सर यांनी सर्व मान्यवर आणि उपस्थितांचे अध्यक्षांच्या वतीने आभार व्यक्त केले. अत्यंत उत्साहात या कार्यक्रमाची सांगता झाली.
अपने डिस्ट्रिक्ट लेवल का हम यहाँ पे एजुकेशन देने का कोशिश कर रहे हैं और अच्छा दे रहे भी है। हम स्कूल में तो अच्छा पढ़ाई तो अच्छा करवा रहे हैं, स्पोर्ट्स में भी अच्छा दे रहे हैं। स्पोर्ट्स में अपने डिस्ट्रिक्ट लेवल, तालुका लेवल और स्टेट लेवल और हमारे कुछ बच्चे एक दो स्पोर्ट्स में दिल्ली लेवल सिलेक्शन हो गया है। तो ये हम आपके बहुत पीछे आपके सभी बच्चों का ये ग्रीन वैली परिवार बोले तो उनके ये जो चाहिए वो दे रही है. हम कोशिश कर रहे हैं कि आपके बच्चों को अच्छा एजुकेशन तालुका में मिले, अच्छा स्पोर्ट्स मिले और उसके साथ ये आज का सांस्कृतिक कार्यक्रम भी मिले. आपके बच्चे हर क्षेत्र में क्या उनको करना है वो ग्रीन वैली परिवार दे रही है और देने की आगे भी कोशिश करेंगे. और आज का कार्यक्रम कोई एनुअल फंक्शन रहता है तो लोगों का ऐसा डांस वगैरह ऐसे कार्यक्रम रहते.
विद्यार्थ्याचा शिक्षणाचा प्रवास पटेल बंधूंनी या ठिकाणी सुरू करून दिलेला आहे. ही अतिशय या भागासाठी आनंदाची बाब आहे. तरी मगाशी बोलत असताना सांगत होते की इथले टीचर हे डेडिकेटेड आहेत, डिव्होटेड आहेत आणि हायली क्वालिफाईड टीचर्स आहेत. एखाद्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशनचं, एखाद्या स्कूलचं हे जी काही यश आहे ते कशावरती अवलंबून असतं, तर ते किती मॅनेजमेंट डेडिकेटेड आहे, किती इंथुजियास्टिक आहे, विद्यार्थ्याला सेंटर मानून, केंद्र मानून त्यांच्यासाठी कोणत्या वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर, को करिक्युलर ऍक्टिव्हिटी राबवते आणि त्या एक्स्ट्रा करिक्युलर, को करिक्युलर ऍक्टिव्हिटी सोबत अकॅडमिक वर्कमध्ये इथले टीचर किती डेडिकेटेड आहेत, हे यावरून या शाळेचा दर्जा हा ठरवला जातो. मला पक्की जाणीव आहे, सरोजा मॅडम आणि त्यांची सगळी टीम, नवनाथ वरवटे सर माझे विद्यार्थी आहेत, विशेषतः सेट परीक्षा पास आहेत इंग्रजी सारख्या विषयामध्ये. आज कोणत्याही एखाद्या सिनियर कॉलेजमध्ये.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.